नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. मी डीके तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. सध्या आपल्याकडे बाप्पा आले आहेत आणि बाप्पांच्या आवडीचे मोदक नाहीत असे होत नाही. चला तर आज आपण मऊसूत गव्हाच्या उकडीचे मोदक बनवणार आहोत. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात तर जवळजवळ सर्वत्र हे असे गव्हाच्या उकडीचे मोदकच बनवले जातात. मला तर तांदळाच्या उकडीचे मोदक हे मुंबईला आल्यावरतीच माहीत झाले. नेक्स्ट टाइम आपणही तांदळाच्या उकडीचे मोदक बनवणार आहोत, ट्रायही करणार आहोत. चला तर आत्ता आपण बनवूयात गव्हाच्या उकडीचे मोदक. त्यासाठी तुम्हाला दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. त्याच्यात अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्याच्यासोबतच चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून मळून घ्यायचे आहे. आपली कणिक मळून छान अशी झाली आहे. आता याचे आपण सारण करूयात. हे सारण बनवण्यासाठी तुम्हाला दोन वाट्या ओल्या नारळाचा किस व त्याच्या अर्ध्या पटीने म्हणजेच एक वाटी गूळ चिरलेला घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच सूट बडीशेप पावडरही घ्यायची आहे. गॅसवरती आपण जाड कढई ठेवून घेऊयात. त्याच्यात दोन चमचे तूप घालायचे आहे व किसलेला नारळ घालून घेऊयात. त्याच्यासोबत एक वाटी गूळ व सूट बडीशेपही घालून घेऊन सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपले हे प्रमाण अगदी बरोबर आहे. म्हणजेच दोन वाटी जर नारळाचा किस असेल तर त्याच्या अर्ध्या पटीने म्हणजेच एक वाटी गूळ घ्यायचा. म्हणजेच सारण जास्ती गोडही होत नाही आणि आपणाला हवे तसे बनते. गॅस कमी करून गूळ पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत सारण असे हलवत राहायचे आहे. आपले सारण छान असे तयार झाले आहे. दुसरीकडे एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचे आहे व ज्या चाळणीमध्ये आपण मोदक ठेवणार आहोत त्याला हलक्या पद्धतीने तेल लावून घ्यायचे आहे असे. चला तर आपण जी कणिक मळून ठेवली होती त्या कणकीची एक मोठी लाटी बनवूयात व वाटीच्या साहाय्याने त्याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवूयात. तुम्हाला जसे बारीक मोठे मोदक हवे असतील त्या हिशोबाने तुम्ही लाट्या कापू शकता. छान असे आपण वाटीच्या साहाय्याने ह्या लाट्या आपणाला पाहिजे तशा बनवून घेतल्या आहेत. या छोट्या लाट्याच्या आता करून घेऊयात आपण पाकळ्या.
छान असे आपली पाकळी तयार झाली आहे. याच्यात जेवढे बसते तेवढे सारण भरूयात. त्याच्यानंतर हे असे मोदकाच्या आकाराचे बनवून घेऊयात. सर्व मोदक अशाच प्रकार बनवून घेऊयात. आपले सर्व मोदक भरून बनवून झाले आहेत. आता आपण हे सर्व मोदक चाळणीत भरून अशा प्रकारे उकडण्यासाठी एक दहा मिनिटासाठी वाफेवरती ठेवायचे आहे. वरून झाकण अशा पद्धतीने ठेवा. दहा मिनिटे झाले आहेत. बघूयात कसे झालेले आहेत आपले मोदक. आणि हे छान असे आपले मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला कसे वाटले गव्हाच्या उकडीचे मोदक लुसलुशीत असे, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व अशाच नवनवीन रेसिपीसाठी व फॅमिली ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तुर्तास धन्यवाद.